Shree Swami Samarth. तुमचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण अशी एक माहिती पाहणार आहे ज्याच्यामुळे आपली धनसंपत्ती किंवा धनसंपत्तीची हानी होऊ शकते. तर ती गोष्ट असणार आहे कचऱ्याचा डबा. म्हणजेच काय, आपल्या घरामध्ये जो डस्टबिन असतो तो कोणत्या दिशेला ठेवला पाहिजे, त्यावरून आपली घरची लक्ष्मी किती प्रसन्न राहते याचं गणित जोडलेलं आहे. वास्तुशास्त्रामध्ये घरातील काही गोष्टींची योग्य दिशा आणि स्थानं सांगण्यात आली आहेत, ज्याचा अवलंब केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा नांदते. आणि यापैकी एक म्हणजे घरातील कचऱ्याचा डबा. आता कचऱ्याचा डबा म्हणजे काय, डस्टबिन चुकीच्या जागी ठेवला तर जीवनातील अडचणी कधीच संपत नाहीत. घराची वास्तू योग्य असेल तरच घरात नेहमी सकारात्मक ऊर्जा राहते. आता वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये डस्टबिन योग्य दिशेला ठेवणं गरजेचं आहे, अन्यथा वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. म्हणजेच काय, तर वास्तुदोष निर्माण झाल्यास घरात रोज कलह होणे, आर्थिक अडचणी होणे, करिअरमधली अडचणी तसेच आजार तुमची पाठ सोडणार नाही. काही ना काही समस्या घरामध्ये सतत उद्भवतील. त्यामुळे घरामध्ये कचऱ्याचा डबा योग्य दिशेला ठेवणे गरजेचे असते. या दिशेला डस्टबिन ठेवायचं नाही. म्हणजेच काय, तर आता कोणत्या दिशा अशा आहेत की ज्या ठिकाणी आपण डस्टबिन ठेवणार नाही. तर वास्तुशास्त्रानुसार डस्टबिन कधीही उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य दिशेला ठेवू नये. या दिशेला डस्टबिन ठेवल्याने घरामध्ये गरीब येते. शास्त्रात ईशान्य दिशेला देवतांची दिशा मानतात, त्यामुळे या दिशेला डस्टबिन ठेवणे अशुभ मानले जाते. तसेच वास्तुशास्त्रानुसार ज्या घरामध्ये ईशान्य दिशेला डस्टबिन ठेवला जातो त्या घरातील सदस्य नेहमी मानसिकदृष्ट्या अस्वस्थ राहतात. तसेच डस्टबिन हा पूर्व, दक्षिण पूर्व म्हणजेच आग्नेय आणि उत्तर दिशेला ठेवणे देखील अशुभ आहे. या दिशेला डस्टबिन ठेवल्याने देवी लक्ष्मी कोपते आणि कुटुंबातील सदस्यांना आर्थिक स्थितीचा सामना करावा लागू शकतो. म्हणजेच काय, तर डस्टबिन हा नैऋत्य दिशेला देखील ठेवू नये. ही पूर्वजांची आणि संपत्तीची दिशा मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार येथे डस्टबिन ठेवल्याने पितृदोष निर्माण होतो आणि धनहानी होते. तसेच डस्टबिन ठेवायचा तर कुठे, तर वास्तुशास्त्रानुसार डस्टबिन हा कधीही घराबाहेर तर ठेवू नये. वास्तुशास्त्रात डस्टबिनसाठी उत्तर पश्चिम म्हणजेच वायव्य दिशा शुभ मानली जाते. ही दिशा कचऱ्याचा डबा ठेवण्यासाठी योग्य मानली जाते. वास्तुशास्त्रानुसार या दिशेला डस्टबिन ठेवल्याने कोणताही नकारात्मक परिणाम उद्भवत नाही. वायव्य दिशेला डस्टबिन ठेवल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते आणि घरातील धन समृद्धी वाढते. तसेच डस्टबिन नेहमी झाकून ठेवावा.
डस्टबिन उघडा ठेवल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा पसरते. याशिवाय डस्टबिन नियमितपणे स्वच्छ करणे देखील तितकेच आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओ तुम्हाला नेहमी पाहायला मिळतील, तर त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.